समाज कल्याण अधिकारी सुनील खमितकर यांच्यानंतर सोलापूरचा समाज कल्याण विभागाला पूर्णवेळ अधिकारीच मिळाला नाही. दलित वस्ती सुधारणा योजना, शिष्यवृत्ती योजना, मागासवर्गीय यांचे वसतिगृह, शाळा, वैयक्तिक लाभाच्या योजना, मागासवर्गीय मुलींचे वसतिगृह अशा अनेक योजना समाज कल्याण विभागाकडून राबवल्या जातात. या योजनांसाठी कोट्यवधी रुपयांचा निधी शासनाकडून येतो, परंतु पूर्णवेळ अधिकाऱ्यांची नियुक्ती शासनाकडून नसल्याने प्रभारी अधिकाऱ्यांना काम करणे मुश्किल बनले. हे जिल्ह्यातील वसतिगृहांवर अनेक योजनांबद्दल तक्रारी असताना प्रभारी अधिकाऱ्यांना वेळ मिळत नसल्याने लाभार्थ्यांना हेलपाटे मारावे लागत असल्याने आर्थिक भुर्दंड सहन करावा लागत आहे. शिवाय चौकशी व कारवाई करताना प्रभारी अधिकाऱ्यांवर बंधने येतात. कार्यालयीन कर्मचारी संख्या अपुरी आहे, त्यामुळे कर्मचाऱ्यांमध्ये योजनांची अंमलबजावणी आणि लाभ देण्यासाठी हलगर्जीपणा वाढत आहे. त्यामुळे जिल्ह्यातून आलेल्या लोकांना मनस्ताप सहन करावा लागत आहे. अतिरिक्त पदभार प्रसाद मिरकले यांच्याकडे. सुलोचना सोनवणे यांनी समाज कल्याण विभागाचा पदभार सोडल्यानंतर मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी महिला आणि बालकल्याण विभागाचे जिल्हा कार्यक्रम अधिकारी प्रसाद मिरकले यांच्याकडे अतिरिक्त पदभार सोपवला. व्यापारी अधिकाऱ्यांवर हा विभाग किती दिवस चालवणार असा प्रश्न सर्वांना पडला आहे.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.